नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
जागतिक एड्स दिन साजरा. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन दिंडोरी येथील महाविद्यालयात बुधवार दिनांक 3 डिसेंबर रोजी जागतिक एड्स दिन कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय काडोगे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर संजय काडोगे होते, तर प्रमुख वक्ते सुरेखा पांगरे, समुपदेशक, ग्रामीण रुग्णालय दिंडोरी व प्रमोद भालेराव, तंत्रज्ञ, ग्रामीण रुग्णालय दिंडोरी हे होते. सुरेखा पांगरे यांनी आपल्या मार्गदर्शनात एड्स म्हणजे एक्वायर्ड इम्युनो डेफिशियन्सी सिंड्रोम, जो ह्युमन इम्युनो डेफिशियन्सी व्हायरस HIVमुळे होणारी शारीरिक स्थिती आहे, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती हळूहळू कमकुवत होते. HIV विषाणू मुख्यतः असुरक्षित लैंगिक संबंध, संक्रमित रक्त किंवा सुईच्या वापराने, गर्भवती महिलेकडून बाळात किंवा स्तनपानाद्वारे पसरतो. हा विषाणू रक्तातील CD4+ T पेशींवर हेल्पर टी लसिका हल्ला करतो, ज्यामुळे प्रतिकारक शक्ती नष्ट होते. संसर्गानंतर सुरुवातीला ताप, घसा खवखवणे, स्नायू दुखणे, पुरळ, डोकेदुखी, लिंब ग्रंथींना सूज येणे अशी फ्लूसारखी लक्षणे दिसतात. वारंवार ताप, जुलाब, वजन कमी होणे, रात्री घाम येणे, खोकला होतो. शेवटी क्षय, फुफ्फुसदाह किंवा कर्करोगासारखे गंभीर आजार होतात. HIV पासून सुरक्षित राहण्यासाठी काळजी घ्यावी. स्वच्छ सुई आणि औषधे घेणे हे मुख्य प्रतिबंध आहेत. पूर्ण बरा होण्याचा इलाज नाही, पण विषाणूरोधी औषधांमुळे आजार नियंत्रणात ठेवता येतो आणि आयुष्य वाढवता येते. याविषयी सखोल व विस्तृत माहिती सांगितली. तसेच प्रमोद भालेराव यांनी एड्सची जिल्ह्याची, दिंडोरी तालुक्याची सद्यस्थिती आकडेवारीनुसार सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय काडोगे यांनी आपल्या भाषणात एड्स रोगांविषयी काळजी घेण्याबरोबरच जनजागृती करणे आवश्यक आहे याविषयी सखोल माहिती सांगितली. त्याचाच एक भाग म्हणून ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन दिंडोरी येथील महाविद्यालयात रेड रिबन क्लबची स्थापना करण्यात आली. त्यांचे अध्यक्ष डॉक्टर संजय काडोगे, उपाध्यक्ष स्मिता ठाकरे मॅडम, सचिव मनोहर धामणे, तसेच सदस्य म्हणून मृणाल रामकृष्ण फंड, धनश्री विठ्ठल वाघ, तुषार माणिक चव्हाण, वैभव आनंदा राऊत, माधव अरुण सातपुते यांची निवड करून विविध उपक्रमांद्वारे एड्स जनजागृती करण्यात येणार असल्याचे सांगितले. कार्यक्रम प्रसंगी प्रथम व द्वितीय वर्ष छात्राध्यापक यांची उपस्थिती होती. यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे ग्रामीण रुग्णालय दिंडोरी यांच्यामार्फत विविध रोगनिदान टेस्ट चाचणी करण्यासाठी रक्तांचे नमुने घेऊन त्यांचा रिपोर्ट 2-3 दिवसात देणार आहे. सांस्कृतिक समिती प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अनिल भोळे, उपप्रमुख प्राध्यापक स्मिता ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे नियोजन प्रथम व द्वितीय वर्ष छात्राध्यापकांनी यशस्वीपणे पार पाडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन द्वितीय वर्ष छात्राध्यापिका कुमारी मृणाल फंड हिने केले. फलकलेखन शीतल गायकवाड, ज्योती कांबडी यांनी केले. तसेच दीपक महाले यांनी फोटो काढले. कार्यक्रमांच्या यशस्वीतेसाठी संजय कदम, शिंदे जे
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.